नमस्कार. या देशावर अशा अनेक अडचणी आल्या आणि नैसर्गिक आपत्ती तर आपल्या देशावर येतच राहते. भूकंप झाला, पूर झाला, दरड कोसळणे झालं. पंजाब नावाचं प्रांत आहे. या प्रांतामध्ये ज्या प्रांतानं या देशातल्या लोकायले दोन वेळचं अन्न दिलं, आज याच राज्यावर अशी म्हणजे दुर्दैवी अवस्था निर्माण झाली आहे का या राज्यातल्या चारही भागाले पाणीच पाणी आहे. या राज्यातून मोठ्याल्या हिमालयातून येणाऱ्या नद्या वाहते, सतलज, रावी, ठीक आहे, बियास या नद्यांनं आकांत तांडव मचवलेला आहे. आणि या राज्यामध्ये ज्या राज्यानं या देशातल्या लोकायले दोन वेळचं अन्न दिलं, हरित क्रांतीची नीव ज्या राज्यात रोवल्या गेली आणि आपल्याला दोन वेळचं खाले भेटून राहिलं जिथच्या शेतकऱ्यामुळे, म्हणजे आपल्या इकडले तर शेतकरी आहेच, पण या भारतातल्या गोरगरीब लोकायले जे 2 रुपये किलो गहू आणि 3 रुपये किलो तांदूळ येऊन राहिले, ते हे अन्नाचं कोठार असणारं राज्य पूरजन्य परिस्थितीत फसलेलं आहे. एक भारत म्हणून, एक भारतीय नागरिक म्हणून मी तन मन धनाने पाठीशी आहे. जर पंजाब राज्याले, ठीक आहे, मुख्यमंत्र्यानं जर असं आवाहन केलं का पंजाब राज्यावर बिकट अवस्था आहे, आम्हाला मदत करा, त्यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीत आम्हाला सांगावं, आम्ही सढळ हाताने या राज्याला मदत करू. या राज्याच्या प्रत्येक व्यक्ती याचं घर दार सगळं नदीत वाहून गेलं आहे, खाण्यापिण्याचं साहित्य ओलं झालेलं आहे. हे अक्षरशः लोक पुराच्या पाण्यात उभे आहे, काही लोक आपल्या छतावर उभे आहे. आज या राज्याला गरज आहे. या राज्यानं या देशाच्या सीमेवर आणि 1965 आणि 1971च्या युद्धात छातीवर गोळ्या घेतल्या आहे. देशाच्या रक्षणासाठी शीख बटालियन वारंवार या देशाच्या सीमेवर आपल्या प्राणाची आहुती या लोकांनी दिलेली आहे. या देशातील लोकांमध्ये जम्मू काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत आणि गुजरात कांडला पोरबंदरपासून तर तिकडं मणिपूर नागालँडपर्यंत सर्व, ठीक आहे, ट्रकाचा जो माल वाहतुकीचा म्हणजे रसद पुरवण्याचं काम याच राज्यातल्या लोकांना केलं आहे, शीख समुदायानं केलं आहे. याच्या गुरुद्वारेमध्ये म्हणजे शीख समाजांच्या गुरुद्वारेमध्ये ज्या पंजाब राज्यामध्ये प्रचंड संख्येनं शीख समुदाय आहे आणि त्यांचे देशामध्ये जिथं जिथं गुरुद्वारे आहे त्या गुरुद्वाऱ्यात रोज लंगर लागते, तिथं एकही माणूस उपाशी राहत नाही. मला तर वाटते का तुम्हाला सांगतो, सगळ्यात दयाळू आणि प्रत्येकाले दोन वेळचं अन्न भेटलं पाहिजे. याच्यासाठी ठीक आहे, मनन तेवढे म्हणजे तुमच्या घरचं अन्नधान्य खतम होईल पण गुरुद्वाऱ्यातलं होणार नाही. दोन वेळ गुरुद्वाऱ्यामध्ये दररोज लंगर लावल्या जाते आणि ते लंगर शीख समुदायाद्वारे गुरुद्वारात दिल्या जाते. ज्या समाजानं सढळ हातानं या समाजातल्या प्रत्येक इथं जात धर्म ठीक आहे, अजिबात पाहिल्या जात नाही. आजही पूरजन्य परिस्थिती आहे आणि अशा पूरजन्य परिस्थितीत पंजाबचेच लोक सढळ हातानं जे गोरगरीब आहे पंजाबमधले, जे पाण्यात थांबलेले आहे, त्याला अन्नधान्याचा पुरवठा करून राहिले. भारताची NDRFची टीम, BSFच्या टीमा आणि इंडियन आर्मीच्या टीमा पंजाबमध्ये या लोकांची मदत करून राहिली. अशा वेळेस आम्ही सर्व नागरिक म्हणून या भारत सरकारच्या पाठीशी आहे, पंजाब राज्याच्या पाठीशी आहे. पंजाब राज्य, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड आणि जम्मू काश्मीर राज्यामध्ये प्रचंड पाण्यानं विध्वंस मचवलेला आहे, पाण्यानं हाहाकार मचवलेला आहे. या राज्यासाठी केंद्र सरकारनं एक आर्थिक फंड, मोठ्या फंडची घोषणा करावी, जेणेकरून या राज्यातील लोकांना उभं होण्यासाठी मदत होईल. या राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीला मी भारतीय म्हणून सांगतो का आम्ही तुमच्या पाठीशी तोपर्यंत उभं नाही का जोपर्यंत तुम्ही तुमच्या, ठीक आहे, म्हणजे हा पूर ओसरल्यावरच नाही, पूर ओसरल्यानंतरची जी बिकट अवस्था राहील का तुमच्या घरादारात चिखल राहील, तुमचे घरंदारं जे काही उभे आहे ते घरंदारात आता गाय आणून नदीनं सोडलेलं आहे आणि तुमच्यापाशी अन्नधान्य राहणार नाही. इथले जनावरंसुद्धा वाहून गेले, कितीतरी जनावरं, ठीक आहे, कोठ्यातच मेले, कितीतरी जनावरं म्हशी गाई नदीच्या पाण्यात बांधून असल्यामुळे जाग्यावर मरण पावल्या, काही वाहून गेल्या. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे. शेतात असणारं उभं पीक, धानाचं असो का ते मग गव्हाचं असो, हे सर्व पिकाच्या पिकाचं अब्जो रुपयाचं नुकसान झालं आहे. जे राज्य या देशाला 2 वर्ष पोसू शकते एवढं अन्नधान्याचं उत्पादन हे राज्य पंजाब आणि हरियाणा या देशामध्ये गहू आणि तांदळाचं उत्पादन करून देते. या राज्यामध्ये पुराने हाहाकार आणि विध्वंस माजवलेला आहे. ठीक आहे, निसर्गाचे हा जो आकराळ विकराळ रूप या राज्यानं याच्या अगोदर कधी पाहिलं नव्हतं, ते अचानक, ठीक आहे, जे पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली त्यामुळे तिथल्या लोकांनाही विचार पडला का एवढा मोठा भयंकर पूर कसा आला. ठीक आहे, पूर ओसरल्यानंतरची जी परिस्थिती राहील तर तिथल्या लोकांना आपण एक आधार देऊया सगळेजण मिळून. आणि ज्या राज्यांनी सरकारने आवाहन केलं या राज्याला मदत करासाठी, तर आम्ही भारतीय नागरिक म्हणून या राज्याला सढळ हाताने मदत करू, अन्नधान्यापासून, औषधापासून आणि इवन जर सरकारले या राज्याला मदत करासाठी पैसे लागले तर पंजाबच्या मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधी ओपन करावा. ठीक आहे, भारतातले नागरिक या पंजाब राज्याला सढळ हातानं मदत करीन, ज्या राज्यानं या देशातल्या लोकांना 2 वेळचं अन्न दिलं आणि या देशाच्या रक्षणासाठी स्वतःच्या प्राणाची आहुती दिली. म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, तिथले गुरंढोरं वाहून गेले, तिथलं प्रचंड शेतीचं नुकसान झालं, हे नुकसान भरून तर निघणार नाही, पण आपण त्याच्या पाठीशी नक्कीच उभं राहूया, ज्यांनी या गुरुद्वारांमधून लंगर लावून असंख्य लोकांना आतापर्यंत जीव घातलं आणि हे पुण्य तुमचं वाया जाणार नाही. आम्ही भारतीय नागरिक म्हणून तुमच्या पाठीशी आहे. आपण प्रार्थना करूया का तिची पूरजन्य परिस्थिती लवकरात लवकर थांबावी आणि तिथलं सगळं, ठीक आहे, वातावरण आणि तिथली सगळी परिस्थिती ही पूर्ववत व्हावी अशी मी देवाले प्रार्थना करतो. आणि इथल्या लोकांसाठी जे लोक, ठीक आहे, त्या पुराच्या पाण्यात वाहून गेले, जे जनावरं मृत्युमुखी पडले त्यांच्या आत्म्याला शांती मिळो आणि तिथली परिस्थिती लवकरात लवकर जाग्यावर येवो याच्यासाठी आपण देवाला प्रार्थना करूया. आणि पंजाबच्या पाठीशी भारतीय नागरिक म्हणून अख्खा देश तुमच्या पाठीशी उभा आहे. ठीक आहे, तुम्हाला काही होणार नाही. तुमच्या आर्थिक अडचणी आम्ही देशाचे नागरिक म्हणून भरून काढू, एवढा मात्र या भारतीय नागरिकांनी पंजाबच्या लोकांना विश्वास द्यायला पाहिजे आणि त्यांना पुन्हा उभं करायला पाहिजे. सहसा ते मदत मागणार नाही, ते स्वतःच एवढे सक्षम आहे, पण आपण त्याच्या पाठीशी उभं राहिले पाहिजे, कारण तिची अवस्था आता अत्यंत वाईट झाली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.